Smart Ahmednagar news.
लग्न सोहळ्यात आलेल्या महिलेने चोरलेले पाचशे एकोणऐंशी ग्रॅम म्हणजे सत्तावन्न तोळे नऊ ग्रॅम सोन्याचे व चांदीचे दागिने चव्वेचाळीस लाख दोन हजार रुपये किमतीचे तोफखाना पोलिसांनी केले चोवीस तासाच्या आत हस्तगत. चोरीचे सोने घेणाऱ्या सोनारास केले अटक. निखिल बबन वाकळे, वय चौतीस वर्षे, धंदा वकिली व्यवसाय, राहणार उदय हाऊसिंग सोसायटी, रेणावीकर शाळेच्या मागे, अहमदनगर यांनी फिर्याद दिली की त्यांच्या पत्नीकडे ठेवण्याकरता दिलेले सोन्याचे दागिने एकूण सहाशे सत्तेचाळीस वजनाचे सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराच्या कपाटातून काढून चोरी करून घेऊन गेले आहेत वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा दोनशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे पाच प्रमाणे दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी हे करत आहे. सदरची कारवाई महापोलीस अधीक्षक राकेश ओला, महाअपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, महा उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी आनंद कोकरे, सपोनी उज्ज्वल राजपूत, पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी, पोहेकॉ दत्तात्रय जपे, पोहेकॉ सुनील चव्हाण, पोहेकॉ वसीम पठाण, पोकॉ बाळासाहेब भापसे, पोकॉ सतीश भवर, पोकॉ सतीश त्रिभुवन, पोकॉ सुजय हिवाळे यांच्या पथकाने केली आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.